नमस्कार मित्रांनो, आज आपण पाठीमागे जे दिसत आहे हे तिवस ही वनस्पती आहे. याचा औषधी उपयोग जरी जास्त नसला तरी याची एक ओळख म्हणून या झाडाची विषयी माहिती सांगणार आहेत. या झाडाला सध्या आता पांढऱ्या रंगाचे असे भरपूर फुलं आलेले आहेत बघा. आणि याचं जे लाकूड असतं हे अतिशय मजबूत. जसं शेतकरी काय करतात, या लाकडाचं कुळं म्हणजे वखर, बैलगाडीसाठी या लाकडाचा उपयोग करतात किंवा बांधकामाची, इमारतीच्या बांधकामासाठी या लाकडाचा चांगला प्रकारे उपयोग होतो, कारण हे लाकूड अतिशय मजबूत आहे. तर हे फक्त ओळख यासाठी हे झाड मी सांगितलेलं आहे. धन्यवाद.